जबरदस्तीने लग्न लावून दिलं आणि माझी इच्छा नव्हती लग्न करण्याची, तरीसुद्धा मी हे लग्न केलं, कारण आई-वडिलांची परिस्थितीच नव्हती की ते माझी कुठली हौस पूर्ण करू शकतील. त्यामुळे माझ्या आईला वाटलं होतं की नवऱ्याच्या घरी गेल्यानंतर सुखात नांदशील, माझ्याच्यानं जे भेटत नाही तर तुला नवरा देईल, हौस मौस करेल तुझी. लग्न झाल्यानंतर इतका त्रास सुरू झाला की असं वाटलं की मी माझं आयुष्य पण संपवू आणि माझ्या मुलीलाच पण, माझ्या बाळाचं आयुष्य पण संपवून टाकावं. हाय हॅलो नमस्कार, मी kajal तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात सगळेजण? मस्त मजेत आणि आनंदात असाल. तर तुमच्या सगळ्यांच्याच कमेंट होत्या की ताई तुझं लव्ह मॅरेज आहे का अरेंज मॅरेज आहे ते सांग. तर मी पहिल्या चॅनलला व्हिडिओ बनवलं होतं, दोन्ही चॅनलला व्हिडिओ बनवलं होतं माझं लव्ह मॅरेज आहे का अरेंज मॅरेज आहे. पण आपले नवीन नवीन सबस्क्रायबर या चॅनलवर आलेले आहेत, त्यामुळं त्यांना सांगणं माझं काम आहे, त्यामुळं मी हा व्हिडिओ बनवते. मला नाही बनवू वाटत तरी पण बनवते. तर व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा कशी काय आहे माझी लग्नाची स्टोरी. नको नको म्हणत हे लग्न झालं आणि कुठंतरी असं वाटत होतं की स्वतःच्या आईबापाने माझ्या गळ्यात फास टाकला लग्न करून, इतकी जड झाली होती का मी यांना. तर काय झालं होतं नक्की ते बघायचं, ऐकायचं असेल ना तर व्हिडिओ स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला समजेल. तर जास्त वेळ न लावता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगते, तुमचा प्रश्न होता त्याचं उत्तर तुम्हाला देते की माझं लव्ह मॅरेज आहे का अरेंज मॅरेज आहे. तर माझं अरेंज मॅरेज आहे, लव्ह मॅरेज नाही आहे. आमच्या घरात कोणीच लव्ह मॅरेज केलं नाही आहे आणि पुढं करेल का नाही माहीत नाही, कारण माझ्या आत्या म्हणजे बहिणी सगळ्यांचं म्हणजे अरेंज मॅरेज झालं. आता मागच्या जे राहिल्यात ना त्या काय करतील त्यांची गॅरंटी आपण घेऊ शकत नाही, ते त्यांच्या विचारांवर आहे. पण आमच्या घरात तरी अजून आत्तापर्यंत कोणाचं झालं नाही, पुढे काय माहीत नाही आणि कोणी करेल का नाही याची काही गॅरंटी कमी. मुलांच्यात माहीत नाही, पण मुलींनी तर कोणी काही केलं नाही, त्यामुळे आमची पण हे सगळं करण्याची हिंमतच नाही झाली. कुठं म्हणजे असं डोक्यात विचारच येत नव्हता की आपण लव्ह मॅरेज करावं. लग्नाचं येतच नव्हतं, पण कसं लग्न झालं ते आमच्या आम्हालाच माहिती आहे, आम्ही लग्नाचा पण विचार केला नव्हता. तर तुम्हाला समजलं माझं अरेंज मॅरेज आहे. आणि अरेंज मॅरेजमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तर मुलीला कधीच विचारत नाही आहेत की तुला हा मुलगा पसंत आहे का, की तुला ह्याच्यासोबत लग्न करायचं आहे. तुमच्यासोबत झालं असेल की तुम्हाला विचारलं असेल की आहे का मुलगा चांगला, लग्न करायचं आहे का तुला. मी माझ्या बाबतीतलं सांगते, मला माझ्या घरच्यांनी मला विचारलंच नाही आहे की तुला करायचं आहे. माझ्या घरच्यांनी मुलाला बघितल्यानंतर लगेच पसंतच करून टाकलं होतं की हा फायनल आहे म्हणून, ह्याला म्हणजे काय पण होऊ दे ह्या मुलासोबतच हिचं लग्न लावून द्यायचं म्हणून. मला माझ्या मनाला पण म्हणजे मला विचारलंच नाही त्यांनी की तुला पसंत आहे का, तुला संसार करायचा आहे, तुला आयुष्य घालवायचं आहे. पण मला एका शब्दानं सुद्धा म्हणजे बोलण्यातच आलं नाही की तुला आहे का गं पसंत, म्हणजे तुला आत्ता लग्न करायचं आहे का हे पण मला विचारलं नव्हतं. त्यांच्या मनात आलं की माझ्या आजी आजोबांचं असं होतं की त्यांचं इतकं वय नव्हतं, पण कसं आता जीवाचा काही भरोसा राहिला नाही आहे की आज आहे तर उद्या नाही किंवा आत्ता आहे तर थोड्या वेळानं नाही. तर माझ्या आजीचं म्हणणं होतं की मला एका तरी नातवंडाचं लग्न बघायचं आहे म्हणून. तरी मी घरातली बारकी आहे तरी माझं लग्न झालं, कारण आमची परिस्थिती तशी होती. माझे पप्पा अपंग असल्यामुळं आणि मम्मी एकटी कमवत असल्यामुळं जरा एकटीवर भार पडायचा. जर भाव मोठा असता तर त्यांनी एकतरी जबाबदारी घेतली असती. त्यामुळं असं ठरलं की मग मोठी माझी चुलत्याची मुलगी शिकत होती, तिचं शिक्षण 15वी 16वीपर्यंत चाललं होतं. मग ती शिकते म्हटल्यानंतर तिचा विषयच बाजूला झाला, नाही बाबा ही शिकते म्हटल्यावर हे पुढं काहीतरी करायला. आता मी 12वीत होते आणि माझं कसं टंगळमंगळत शाळा चालली होती, म्हणजे कधी गेलं आणि कधी राहिलं असं चाललं होतं. म्हणजे मम्मी रानात गेली तर घरचं काम असायचं, त्यामुळे मी कधी जायचे कॉलेजला कधी नव्हते जात असं होतं. त्यामुळे घरच्यांना वाटलं की हिला शिक्षणाची आवड नाही आहे, मग तिला आहे तर तिला शिकू द्या, हिचं करून टाकूया. आणि आजीबाबांनीच मनावर घेतलं होतं जास्त करून की करायचं. माझ्या पप्पांचं पण ह्या लग्नाला नकारच होता, म्हणजे नव्हतं माझ्या पप्पांना हे पसंत. त्यांचं म्हणणं होतं की उशिरानं करूया, इतक्या लगेच काय काय आहे. माझ्या पप्पांना वाटत होतं की मी शिकावं, मम्मीला पण वाटत होतं की मी शिकायला पाहिजे म्हणून. पण कसं असतं, परिस्थिती नाही शिकवून देत किंवा ती वेळच खराब असते किंवा जे वरनं लिहिलेलं असतं तेच होतं आपल्यासोबत. असंच काहीतरी माझ्यासोबत झालं. ह्याच्या आधी म्हणजे काय झालं माहिती आहे का, लग्न लगेच करायचं असं काही ठरलं नव्हतं. आणि लग्न आपण उद्या करतो म्हणून ना तरी पण काही लग्न होत नाही. त्यासाठी पाहुणे बघा येणं, जुळणं ह्या सगळ्या गोष्टी व्हायला लागतात. तर तसंच माझ्यासोबत आधी असं ठरवलं की पाहुणे येऊन द्यात बघायला, म्हणजे 10वी 11वी झाल्यानंतर असं घरातल्यांचं म्हणणं आलं की बघायला येऊ देत, लगेच काही लग्न ठरत नाही, जुळता जुळता 1-2 वर्ष कसे जाते समजत पण नाही, तोपर्यंत पोरीचं शिक्षण पण होईल असं गृहीत धरण्यात आलं. पण तसं काही झालं नाही. 2-3 स्थळं आली, ते काही घरातल्यांना पसंत पडली नाही ती. असं असं झालं. मला तर नव्हती इच्छा, तरी मी पण आपली जाऊन बसायची, सगळ्या गोष्टी व्हायच्या, मनाविरुद्धच व्हायच्या. पण मम्मीने कुठेतरी सांगितलं होतं की अगं लगेच लग्न नाही होत, बघण्यात वेळ जातच असतो. त्यामुळं मी असंच आपलं टाईमपास म्हणून सगळं करत होते. ह्या आले ना जाऊन बसणं, ते सगळा कार्यक्रम होत होता. पण एक स्थळ असं आलं, असं विचार नव्हता केला. मी आजारीच होते, असं म्हणजे तेव्हा हेच होतं, तेव्हा साथच कशा तरी चालू होतं, खोकला सर्दीची साथ चालू होती. तेव्हा मी आजारी होते, मम्मी रानात गेली होती, घरी कोणीच नव्हतं. मी, माझी मोठी चुलती आणि असं मग माझे बाबा आजी वगैरे होते. तर ना माझ्या मिस्टरांचे वडील आणि त्यांचे मामा, हां आत्यांचा नवरा, ते दोघं मला बघायला आलं. आणि ते पण स्वतःहून नव्हते बघायला आलं. माझ्या आजोळी म्हणजे माझ्या मामाच्या गावी ना माझी आजी वारली होती तेव्हा बाबाही तिथं गेले होते आणि तिथं वारल्यानंतर ना माणसं सगळे एकत्र होतात आणि असाच विषय निघतो, एखादी पोरगी आहे का किंवा एखादा पोरगा आहे का, अमके तमकंच लग्न करायचं आहे. मग माझ्या बाबाला विचारण्यात आलं आणि मग बाबा म्हणलं हाय माझ्या लेकाचीच पोरगी आहे आणि आता ती हाय 12वीला आहे, शिकती या, येऊन बघून जावा मग तुम्ही, असं बोललं. तर ते लगेच दुसऱ्या दिवशी लगेच मला बघायला आले. सगळे नव्हते आले, फक्त माझे सासरे आणि त्यांच्या म्हणजे ह्यांचा मामा, आत्याचा नवरा, हे दोघं मला बघायला आलं होतं. मी आजारीच होते, हाय तशा अवतारात होते, माझा अवतार लय विचित्र होता. तशी मी हाय तशी मला बाबांनी बोलवलं, माझ्या मोठ्या चुलतीने चहा वगैरे केला आणि मला म्हटलं, बाबा म्हटलं की तिकडे ये गं. मला वाटलं कशाला तरी बोलवलं असेल. मी उठले आणि हाय अशा अवतारावर गेले आणि असेच जाऊन त्यांच्याकडे बघत उभे राहिले होते. तर त्यांनी मला बघितलं, मला काही माहिती नव्हती हे कोण आहेत. चहा वगैरे दिला, बोललं. मग बाबा सांगत होते ही आहे पोरगी बघा मोठे ह्याची, असं तसं. मला वाटलं आता कोणी पण पाहुणे आल्यानं सांगते होते की कोण असं विचारलं, मग मला पण वाटलं की तसं सांगतात म्हणून मी लक्ष नाही दिलं. ते गेले आणि 2-3 दिवसानंतर ना मग बाबानं पप्पांना सांगितलं <laughs> असं असं झालं आहे, तसं तसं झालं आहे. मग नंतर ना म्हणजे पप्पांना सांगितल्यानंतर ना बाबा म्हणले की त्यांना पोरगी पसंत आली म्हणून आता ती मेन पोरगा बघायला येईल म्हणून. तर दुसऱ्या वेळेस माझं मिस्टर, यांचा चुलत्याचं पोरगं आणि अजून कोणीतरी एक पोरगं होतं, ते मला नाही माहिती कोण होतं म्हणून ते, आणि यांचा मामा, अशी चौघंजणं <clears throat> बघायला आली मला. पहिल्यांदा यांचं वडील आणि यांचा मामा येऊन गेलं आणि 2 नंबरलाही आले. तेव्हा मी साडी घातली होती आणि मला पण माहीत होतं. मग मी म्हटली ना काय होणार नाही, हाय तसे मी <laughs> त्यांच्यासमोर गेले होते. चहा मम्मीनेच नेला, मी आपली जाऊन असे बसले होते, कारण घरातलं दुसरं कोणी नव्हतं आलं ना, मग पोरं पोरं आलेली आणि त्यांचा मामाचा मुलगा, त्यामुळे डोक्यावर पदर वगैरे घेण्यात ते काही मी घेतलं नव्हतं बघा, असंच होते आणि असेच जाऊन बसले होते मी. आणि मी कोणाकडेच बघितलं नव्हतं खरं सांगते. ते सगळे बेडवरती बसलेले आणि मी खाली बसलेले. तर थंडीचाच दिवस सुरू होतं आणि सगळ्यांचं फक्त मला पाय दिसत होतं. तर मी सगळ्यांच्या पायांकडे बघितलं आणि त्यांचा मामा तिकडं बसलं होतं. आणि 3 पोरं आली ती आणि त्या 3 पोरातलं पोरगं कोण आहे हे मला माहीत नाही, तर मी कोणाकडं बघणार मला सांगा. तिन्ही पण त्याच वयाची होती या. आणि मग मला समजलंच नाही कोण पोरगं त्यातलं, आणि मला इंटरेस्ट नव्हता लग्नात. मी विशेष मला काय पोरगं बघायचंच नव्हतं. मी आपल्या सर्व तिघांच्या पायांचं निरीक्षण करत होते. माझ्या मनात माझं वेगळं वेगळं विचार सुरू होतं आणि त्यांच्या पायाकडे बघत होते. तोपर्यंत त्यांचा मामा म्हटलं की ह्या साईडला बसले ना ते पोरगं या. मग मी हसत हसत बघितलं, कारण ना त्यांचं मामा ना माझं बाबा लागतात, म्हणजे आमचं असं घरातली घरातच जुळवल्यासारखं झालं आहे. माझ्या पप्पांची आई आहे ना, त्यांचा भाव म्हणजे माझे आजोबा लागतात. तर ते मला हसत हसत म्हणल्यावर मी पण हसत हसत त्या पोराकडे बघितलं, म्हणजे ह्यांच्याकडे बघितलं. मी सिरियस घेतलं नव्हतं, मी पहिल्यापासून लग्नाच्या विषयाला सिरियस घेतलंच नव्हतं. आणि बघितलं का ते बघून हसले माझ्याकडनं. दाजीचा स्वभाव तुम्हाला माहिती असेलच.
जरा त्यांच्याकडे कॅमेरा फिरवला तर त्यांचं दात दाखवत असतात ते. मग त्यांच्याकडे बघितलं मी असं करून, मग ते हसलं. मला काहीच नाही वाटलं, ते हसले. मी अशीच होती नॉर्मल आपले, मला काही कौतिक नाही वाटलं हसलं बिसलं म्हणून. मग ते गेले. मी विचार नव्हता की अरे चांगलं आहे की पोरगा असं आहे तसं आहे, काय नाही. कारण ह्याच्या आधी बघायला आलेले पण चांगले होते, स्वभावाने नाही मला माहिती, पण दिसायला तरी चांगले होते. मग मी जास्त जास्त काय मनावर घेतलं नाही. गेले परत ना अजून 4-5 दिवस गेले. नंतर डबल म्हणजे फोन नंबरही घेतला होता ना. नंतर ना पोरगं बघून गेल्यानंतर ना त्यांनी नंबर घेतला पप्पांचा वगैरे, मग त्यांचं कॉन्टॅक्ट व्हायला लागलं. पप्पांना तरी पोरगं पसंत नव्हतं, पण बाबाचं म्हणणं होतं की नाही करायचंच, पोरगं चांगलं आहे, जमीन थोडी का असेना पण जमीन आहे. आजकाल आपल्या जातीतल्या मुलांना जमीन नसते, पोरं असे असते तसे असते. तर ह्यांना म्हणजे माझ्या बाबांना हे बघितल्याशानेच पसंत पडलं होतं. त्यामुळं मग त्यांनी जुळवाजुळवीचाच प्रयत्न सुरू केलेला. गेले 8 दिवस तसं गेलं. मी नॉर्मलच होते, माझं काय नव्हतं की बघून गेलेत ना, मी तिथे तिथेच विषय सोडून दिलेला असता म्हणजे होता. मग नंतर ना अजून फोन आला की पोराला म्हणजे पोराला पण पोरगी पसंत आली आहे. मग ते म्हणतात की घरातले सगळे येऊन बघून जातील. म्हणजे आता हे मला तिसऱ्यांदा बघायला येणार होते. आणि मी म्हटलं की मला नाही ना पसंत, मला नाही ना करायचं. मग नंतर ना मम्मीला पण हे पसंत पडलं होतं, कारण आमची जी पडती बाजू होती ना ती मम्मीनं चांगलीच लक्षात ठेवली होती. म्हणजे माझं पप्पा अपंग असल्यामुळं मम्मीवर सगळ्या जबाबदाऱ्या होत्या. घरातलं रेशनिंग आणायचं म्हटलं तरी मम्मीला ते एवढं मोठं ओझं डोक्यावर आणायला लागायचं, किंवा गॅसची टाकी भरून आणायची म्हटली तरी ती मम्मीलाच डोक्यावरनं गावातनं घेऊन यावं लागायची, कारण गाडी नव्हती घरी, भाऊ छोटा होता. त्यामुळं बऱ्याच गोष्टींना आम्हाला सामोरं जावं लागलं होतं. तर मम्मीनं एकच डोक्यात ठेवलेलं, मी माझ्या मुलीला रानातल्या कामात किंवा घरातल्या कामात जास्त ताप नाही होणार असा करून देईल, भले बाकीचं मग तिला काही हो तिच्या नशिबानं, पण लाट टाकल तिथं पाणी काढणारा नवरा मी तिला करून देईल. तर तसं होत आहेत हे, म्हणजे कष्ट करायला अजिबात लाजत नाहीत आणि मला जास्त त्रास देत नाही तर कुठल्या गोष्टीला. म्हणजे मम्मीने ती लक्षात ठेवलं होतं की <laughs> चांगला या धनदाकटा या कष्ट करेल जगू शकतो, असं मम्मीला पसंत पडलं होतं. आणि मी मम्मीला म्हणायचे, मम्मी राहू दे गं, मला नाही करायचं. आणि ते काम काय करत नव्हते आधी, जमीन होते तर त्याच्या जोरावरच मला द्यायचं चाललं होतं ह्यांना. आणि साईट म्हणजे दुसरं काय कामात असेल तर ट्रॅक्टर ड्रायव्हर होते, ट्रॅक्टर चालवायला वगैरे जायचे दुसऱ्याच्या रानात, असं काम करायचं. तर जे रिॲलिटी आहे ते सांगते तुम्हाला. तर मग मला काय वाटायचं माहिती आहे का, माझ्या मागच्या चुलत्यांच्या पोरींचं लग्न झालं आणि त्यांना जर चांगलं नवरा भेटला तर मी सासरहून आले इकडं, तर मला कुठंतरी कमीपणा वाटेल की अरे हिचा नवरा हा आहे आणि ती चांगलं त्यांचं होणार आणि माझं वाईट होणार घाई करून, असं मी मम्मीला सांगत होते. तर ती मला सांगत होती, तुझं नशीब ते तुझं नशीब आहे, तू किती जरी थांबले ना शेवट तुझ्या नशिबात जो आहे ते तुला भेटणार आहे, तुझं आणि त्यांची बराबरी तू करू नको, असं मम्मीनं मला सांगितलेलं.
आणि मग मम्मी भरपूर समजत होती. घरातल्यांनी बाकीच्यांनी कोणी इंटरेस्ट घेतला नव्हता माझ्या चुलत्यांनी वगैरे लग्नासाठी. पण पप्पाचं पण म्हणणं होतं की नको. पण <laughs> तेव्हा कशी परिस्थितीच नव्हती राहिली. काम जास्त म्हणजे पैसे कमी आणि लोड जास्त झाला होता. आमच्या दोघांचं शिक्षण, घरातलं खाणं, तीन माणसांना जगवणं, एका स्त्रीनं 200-250 रुपयानं, 250 रुपये पण तेव्हा पगार नव्हता. असं खुरपायला वगैरे जायची मम्मी तेव्हा 200पर्यंत 150पर्यंतच होता. आता जास्त वाढला आहे तरी. तर त्यातनं आमचं सगळं भागत नव्हतं. त्यामुळं मम्मी वाटायची तुला हाल नको तो, म्हणजे आमच्या घरी राहून तुझा हाल नको तो, तू तुझ्या घरी जाऊन सुखी तरी राहशील, तुला माझ्याच्यानं ज्या गोष्टी भेटत नाही त्या तर तुला नवऱ्याच्या घरी तरी भेटतेल्या, असा विचार करून माझ्या मम्मीनं माझ्या लग्न लावून दिलं. पण सत्यात असं काही झालं नाही. जसं माझं लग्न झालं ना तसं माझा हालच सुरू झाल्यासारखं वाटायला लागलं मला. मी असा विचार केलेला की मी माझं आयुष्य संपवूनच घेतलं आहे लग्न करून. म्हणजे माझ्या मम्मीनं जी स्वप्न बघितलेली माझ्याविषयी की माझी लेक सुखात संसार करल, आनंदात राहील, हे गोष्टी काहीच माझ्यासोबत घडल्या नाही ते लग्न झाल्यानंतर ना. खूप विचित्र, मी विचारच नाही करू शकत की लग्न इतकं वाईट असतं का. आणि मी त्या गोष्टीचा अनुभव घेतला आहे. लग्न माझं जसं लग्न झालं ना, जसं पूजा वगैरे झाली ना, तसं मला जाच सुरू झाला, इतका प्रचंड जाच सुरू झाला ना. आणि त्यात कोविड आलं. लग्न झाल्यानंतर ना थोड्या दिवसांनाच लगेच महिन्याभरातच कोविड सुरू झालं. म्हणजे मी लय विचित्र हाल होतं. सोनू मला सोनू लगेच राहिली होती की नाही तेव्हा असं औषध पिण्यापर्यंत मी गेले होते. इतकं जगणंच नको वाटत होतं मला ह्या त्रासानं. पण स्वतःला सावरलं मी, कारण मला जगायचं होतं. मी मरण्याचा विचार केला, पण नंतर वाटलं की मी का मरू, ते त्रास देत आहेत ना, ते देव त्यांना तो त्रास नंतर देणार आहे. आता मला त्रास होतोय, मी सहन करते, पण मला माझ्या बाळाला बघायचं आहे. कारण मी त्या गोष्टीचा काही अनुभव घेत नव्हते की मी प्रेग्नेंट आहे आणि मला बाळ होईल असं मला कधी वाटत नाही. कारण माझं लाड पुरवणारं, माझं कौतिक वाटणारं कोणी नव्हतं. माझ्याकडं फोन नव्हता की मम्मीला फोन करावा. भांडणं झाले होते आमचे आणि भांडणात फोन फोडून टाकला होता. अशा लय गोष्टी घडल्या होत्या. तिथनी पुढची स्टोरी आहे ना, मी तुम्हाला नक्की पुढच्या ब्लॉगमध्ये सांगेल, कारण ब्लॉग खूप मोठा झाला आहे आता.